हाय फ्रेंड्स, तर बघा मी आलेले आहे इथं. यात्रा भरलेली आहे आणि यात्रा भरलेली आहे अं, चांदशाहवली दर्गा. ही दर्गा आहे आणि पीर पण म्हणतात आणि खूप मोठी यात्रा भरती इथं, वर्षाला यात्रा भरती. ही यात्रा चालू झाली की बघा हे यात्रेमध्ये आंबाडे किती सुंदर आणि किती छान आहे. कितीही असे घेऊ वाटतील असे कमीच आहेत. आणि इथं एवढं छान सामान येते ना दरवर्षी, सांगूच नका, एकदम एक नंबरच. आणि चला आपण आता दर्ग्याकडे जाणार आहेत. दर्गा या साईडला आहे, जिथनं हे वर डेकोरेशन केलेलं आहे, डेकोरेशन वरती केले, त्या साईडनं आपण चाललेलो आहेत. आणि तिकडंच मंदिर पण आहे, दर्शन घेऊया म्हटलं आल्यासारखं. हे बघा साईडला देवाचं सामान विकायला आहे, जे शाल हे मुस्लिमच्या देवामध्ये जे असतं ते सगळं साहित्य इथं आहे. अत्तर हे उदबत्ती. आणि चांदशाहवली दर्गाह मस्जिद अं, हे खूप मोठं मंदिर आहे. आणि हे बघा घागरे आहेत, खूप छान घागरे पण विकायला आले आहेत. आपले जसं साईज असेल त्याप्रमाणे घागरे विकायला आलेले आहेत. तर चला आपण फक्त बघूया, घ्यायचं आपल्याला नाही घागरा वगैरे असलं काय आपण वापरत नाही. चला नारळ वगैरे हे. आणि हे बघा सगळं त्या देवाचं सामान आहे, त्यांच्या जे असतं ना त्या लोकांमध्ये ते आहे. आणि मग म्हटलं चला आता यात्रा पण आहे मोठी, यात्रेच्या नादाने आपण पण द- यावं, दर्शन घ्यावं. आणि हे बघा रांग किती लागलेली आहे मंदिरात जाण्यासाठी. आणि हे बघा मंडप वरती केलेलं आहे, ही साईडला असं सामान आहे, शाल आहेत. त्यांच्या देवामध्ये जेवढं साहित्य असते हे पोलीस प्रोडक्शन पण इथं आहे. कारण खूप मोठा दर्गा आहे, त्यामुळं गर्दी पण खूप मोठी आहे, यात्रा पण खूप मोठी भरती. हे बघा अत्तर आहेत, सेंट आहेत आणि हे आपल्याला छोट्या बॉटलमध्ये ओतून देतात. आणि चला फायनली आपण आज दर्ग्यापाशी आलेलो आहेत. चांदशाहवली दर्गा मस्जिदवरती नाव तुम्हाला दिसत असेल. आपण आता एवढ्या रांगेत उभारणार नाहीत, कारण भरपूर वेळ लागेल याला. तर बाहेरनंच आपण ह्या गेटच्या इथं आतमध्ये जाणार नाहीत, बाहेरनंच दर्शन घेऊन जाणार आहेत. तर चला तसंच आपण आता इथं दर्शन घेऊत. आणि दर्शन घेऊन आता आम्ही चाललेलो आहे तो वापस वर. बघा हे डेकोरेशन कसं केलेलं आहे, पाळणे वगैरे भरपूर इथं मोठं काय येते. त्या साईडला काय जाणार नाही मी, आत्ताच कोकणातून आल्यामुळे चक्रा बंद झालेल्या नाहीत. अजून पाळण्याकडे जाऊन काय करू, पाळण्यामध्ये बसल्यावर तर जास्त चक्रा येतात. हे बघा वाजत गाजत चाललंय त्यांच्या देवाचं. आज त्यांचा दुसरा दिवस आहे. तर बघा हे कशा पद्धतीने चाललेत. आणि खेळणी आहे एक, आमच्या छोट्या पिऊसाठी बघत होते नेमकं काय आहे, पण ती एवढी मोठी नाही आहे, तिला हे असं वरती धरून खेळण्यासारखं. तर चला बघूया तिला पण काहीतरी घेऊया. पण हे बघा अंगठे आहेत, हातातल्या. आणि जाताना काही शूटिंग केलेलं नाही, येताना करायले, कारण जाताना सगळं बघत गेले होते, त्यामुळं म्हणलं चला तुम्हाला पण थोडंसं दाखवा, एक ब्लॉग पण बनवावा. तर अशा पद्धतीने हे बघा, हे आम्ही लहानपणी खायचो, आता खात नाही आपण. डायरेक्ट आता शेवटच्या ठिकाणी आलेलो आहेत. आणि बघा इथं वरती पडदे वगैरे भरपूर ठिकाणी असे लावलेले आहेत आणि इथनंच जाताना हे यात्रेची सुरुवात होती आणि आता इथं शेवट होणार आहे. तुम्हाला क आवडली तर नक्की सांगा.
आपल्या चॅनलला जसे.
चॅनल जमल तसे हे चॅनलचं नाव आहे, याला आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर चला फ्रेंड्स, तुम्हाला सगळं दाखवून झालं.